नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीमध्ये नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. वेगवेगळ्या पक्षांनी आपल्या वेगवेगळ्या भूमिका मांडत अर्ज भरण्यास सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे नेते आपल्यासोबत आहेत, अनिल पाटील आहेत. आपण त्यांची भूमिका काय आहे, अजून ते कोणत्या युतीत आहेत, आघाडीत आहेत, अजून गुलदस्त्यात आहे, आपण जाणून काय सांगाल, काय नक्की राष्ट्रवादीची भूमिका काय आहे?
राष्ट्रवादीची भूमिका नाही, तो निर्णय माननीय राजेंद्रअण्णा देशमुख करतील, परंतु राष्ट्रवादीची भूमिका अशी आहे की ही नगरपंचायत अतिशय ताकदीने आपल्या स्वबळावर सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने तयारी केली आहे आणि सुदैवानं जर युती झाली कोणासोबत तर महायुती म्हणून सुद्धा आपली लढाईची तयारी आहे.
कोणासोबत जाणार आहे? अण्णा कुठेही अजून दिसत नाहीत की जे उमेदवार आहेत त्यांचे अर्ज भरायला दिसत नाहीत किंवा इकडं अजून फिराकलेलेच नाही आहेत. अण्णांची भूमिका काय असणार आहे?
अण्णांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. अण्णा सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधतात. आता आम्हाला वारंवार आमचे संवाद साधतात, दिवसातून एकदा दोनदा भेटतात. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी मुलाखत स्वतः अण्णांनी घेतलेलेच आणि या आटपाडी शहरातील सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधतात आणि ते चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादीची भूमिका पुढे घेऊन ह्या पक्षाचे कसे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी चांगल्या पद्धतीने काम करतात.
तुम्ही युतीमध्ये आहे, भाजप असेल, शिंदे गट असेल, तसे अजितदादा गट आहे, कोणाशी चर्चा वगैरे झाली का?
नाही, चर्चा तर महायुती म्हणून सर्वांशीच झालेली आहे आधी, परंतु जो फायनल निर्णय घ्यायचा आहे तो माननीय राजेंद्रअण्णा देशमुख घेतील.
शिंदे गट भाजप कोण जवळचं वाटतंय?
नाही, दोन्ही तेवढेच आहेत. कोणी काय महायुती म्हणून भाजपही तेवढंच आम्हाला जवळचं आहे आणि शिंदे गटसुद्धा आम्हाला तेवढंच जवळचं आहे.
अजितदादा गटाकडून किती उमेदवार रिंगणात उतरवणार आहे?
नाही, आम्ही आता 17चे 17ची सुद्धा तयारी केलेली आहे आत्ता सध्या. आता काय माझे सहकारी आहेत त्यांचे अर्ज भरतोय. मान्य आपल्या राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्ष माननीय अनिताई पाटील यांचाही अर्ज भरतोय. माझा सहकारी प्रवीण जाधव त्याचा अर्ज भरतोय. काल यल्लाप्पा पवारचा भरला आहे आणि बरेच राष्ट्रवादीच्या चिन्हावरती काल मला वाटतं 3-4 अर्ज झालेले आहेत.
आतापर्यंत किती अर्ज दाखल केले?
त्याचे सांगता येणार नाही, म्हणजे पक्षाच्या ह्याच्यावर किमान 6 तर झालेले आहेत असं मला दिसतंय. आणि फायनल
थेट नगराध्यक्ष पदासाठी पक्षाचा कोण चेहरा आहे का?
हो, निश्चितपणे तो माननीय राजेंद्र अण्णा देशमुख यांनी ठरवलेला आहे चेहरा. ते आता तुम्हाला उद्याचा सकाळी कळेल 11 वाजता.